हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सर्वांनाच आवडणारी झटपट अशी तयार होणारी वांगा बटाटा रस्सा भाजी पाहणार आहोत. सकाळच्या गडबडीच्या वेळी सुद्धा झटपट होणारी अशी ही भाजी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला भाजीसाठी लागणारं वाटण करून घ्यायचे आहे. हे वाटण अगदी काही मिनिटातच होणार आहे, त्यासाठी काहीही खटाटोप करायची अजिबात गरज नाही. प्रथम आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, भरपूर अशी कोथिंबीर व 1 हिरवी मिरची. तुम्हाला हवी असल्यास आणखीन मिरच्या घेऊ शकता. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तर पहा, आपले झटपट असे वाटण तयार झालेले आहे. आता इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. ती अशा प्रकारे चिरून घ्यायची आहे. वांगी चिरून झाल्यानंतर ती अशीच न ठेवता ती मिठाच्या पाण्यात ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत इथे बटाटे चिरून घ्यायचे आहे. मी इथे 2 बटाटे घेतले आहेत, तेही चिरून घ्यायचे आहे. नंतर कढईत तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं व कढीपत्ता घालून फोडणी करायची आहे. खमंग अशी फोडणी झाल्यानंतर त्यात वाटलेलं वाटण घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटणात खोबरं कच्चं असल्यामुळे ते चांगले 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचे आहे. वाटण छान असे खमंग परतून झाल्यानंतर त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, रंग छान येण्यासाठी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर व अर्धा चमचा गरम मसाला घालून हे सर्व मसाले तेलात परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले परतून झाल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालून सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. आता यात सुरुवातीला फक्त बटाटे टाकायचे आहे, कारण बटाटे शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे प्रथम बटाटे अर्धवट असे शिजू द्यायचे आहे. तर आता मी हे बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता यात बटाटे शिजण्यासाठी थोडं पाणी घालून त्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजू द्यायचे आहे. इथे गॅस फ्लेम अगदी कमी ठेवला आहे.
थोड्या वेळानंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता की मसाल्याला तेल सुटलं आहे आणि बटाटा सुद्धा आपल्याला हवा तसा परफेक्ट शिजला आहे. जर तुम्ही वांग सुद्धा बटाट्यासोबत घातलं असतं तर वांग जास्त शिजलं असतं, म्हणूनच प्रथम बटाटा थोडाफार शिजवून घ्यायचा आहे आणि नंतरच चिरलेली वांगी घालून घ्यायची आहे. वांगी छान अशी मिक्स करून झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी घालून तेही वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला जसा रस्सा हवा तसे पाणी घालून घ्यायचे आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मीठ आपण बटाटा शिजताना देखील घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडं बेतानेच घालायचे आहे. नंतर झाकण ठेवून पुन्हा मंद आचेवरच वांगसुद्धा शिजवून घ्यायचं आहे. थोड्या वेळानंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झाली आहे. वांगसुद्धा अगदी परफेक्ट असं शिजलं आहे. नंतर गॅस फ्लेम बंद करून वरून मस्त अशी कोथिंबीर घालून Vang Batata Rassa Bhaji खाण्यास तयार आहे.